हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
हॅलो ताई, श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
<chuckles> ताई, मी अनुभव सांगू शकते का आता?
बोला ना ताई. हो, हो, हो.
<chuckles> थोडं 2 मिनिटं थांबा.
<chuckles> दम लागलाय?
मला थोडं घाबरल्यासारखं. नाही.
का?
म्हणजे मागे पण मी बरेचदा केला आहे, पण काही म्हणजे तुम्ही उचललं नव्हतं, त्यामुळे कसं मला असं <chuckles> मी नाही, मी यवतमाळमधून बोलत आहे.
हां. हां, हां. कुठे नागपूरवरून बोलताय? अच्छा. हां, हां.
मी नाव नाही सांगणार ताई माझं.
हं, हं.
हां. तर काय झालं, मी आता ही नवरात्र गेली की नाही, त्या नवरात्राला मला 2 वर्ष पूर्ण होतात मी सेवेमध्ये आली.
हो, हो. बरं. हां.
हां, स्वामींच्या. हां.
हं.
आणि ते एक झालं आणि मला ना प्लेटलेट वाढायच्या म्हणजे गोळ्याच सुरू आहे 3 वर्षापासून.
बरं. अरे, अरे!
हां. म्हणजे गोळ्या घेतल्याशिवाय माझ्या प्लेटलेट वाढत नाही.
अरे बापरे! हां.
हां. आणि हा म्हणजे हा जो आजार आहे त्याचं मला निदान, मला कोरोनाची जेव्हा दुसरी लाट आली की नाही, कोरोना झालेला आणि त्यामध्ये मग हा आजार आहे म्हणून मला म्हणजे लक्षात आलं डॉक्टरांच्या.
हां. हां, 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 हां.
मग त्या प्लेटलेट वाढत नव्हत्या. मग त्यांनी मला नागपूरला जायचा सल्ला दिला की तुम्ही हिमॅटॉलॉजिस्टला वगैरे दाखवा म्हणून.
बरं. हां, हां.
हां, तर तिथे माझं दोनदा बोन मॅरो वगैरे झालं आणि त्यामध्ये, हो, दोनदा झालं आणि त्यामध्ये असं दाखवलं की माझ्या प्लेटलेट ह्या म्हणजे तयार होऊन जास्त प्रमाणात तुटतात.
बोन मॅरो? हं. अरे!
हां, म्हणून त्या वाढत नाही.
अरे!
असं हां, असा तो आजार ITP म्हणून आहे शॉर्ट फॉर्ममध्ये. तर असा तो आजार.
अच्छा, अच्छा. हं.
हां, तर मग ते सुरू झालं. मग माझी ट्रीटमेंट सुरू झाली ताई. तर ते गोळ्यांचा प्रॉब्लेम असा होता की त्या मला आधी कशा सुरुवातीला कमी पॉवरच्या गोळ्या होत्या.
हं, हं. हां, हां, हां.
त्या गोळ्यांनी काही माझ्या प्लेटलेट वाढल्या नाही.
अरे!
हां. आणि मग डॉक्टरांनी सांगितलं की एक 6,500 की 7,000चं काहीतरी इंजेक्शन आहे. ते तुम्हाला आठवड्यातनं एकदा घ्यावं लागेल.
हं, हं.
त्यांनी जर रिझल्ट, हां, तर मग मी असे 12 इंजेक्शन घेतले ताई.
बापरे!
हां, हो, त्या 12 त्यांनी पण काहीच फरक पडला नाही.
बापरे, बापरे! आणि बापरे! नाही?
हां, नाही. आणि मग सर बोलले की एक शेवटचा पर्याय आहे की एक 2,000ची एक गोळी आहे.
हं, हं.
ती बाहेर देशातून यायची म्हणते, म्हणून त्याची कॉस्ट एवढी होती.
बापरे!
हो.
आणि केवढी होती ती गोळी 2000ची?
तर छोटी होती, बिलकुल लाल कलरची होती अशी छोटीशीच, पण त्याची प्राइस 2,000 होती अशी.
अच्छा, अच्छा. बापरे! हां.
हां, तर तुम्ही 1 महिना घेऊन बघा, त्यांनी जर रिझल्ट आला तर ठीक, नाहीतर मग तुम्हाला सर्जरीच करावी लागेल असं ते बोलले.
हं. अरे बापरे! त्याची काय सर्जरी अजून वेगळी?
हां. काय आम्ही तेवढं काही डिटेल विचारलं नाही कारण, पण ती गोळी मग सुरू केली आणि 1 महिना घेतले ताई त्या मी गोळ्या.
हं, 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 हं. हां.
1 महिन्यानी माझ्या प्लेटलेट वाढणं सुरू झाल्या.
अरे वाह!
हं. मग सर बोलले की हे 2,000ची गोळी आहे, पण ती काही आपल्याला परवडण्यासारखी नव्हती ना ताई नेहमीसाठी.
हं. बरोबर आहे. हो, खरं आहे.
<chuckles> साधारण आपण माणसं, माझे मिस्टर शिक्षक आहेत.
हो. हां.
हां, तर मग सर बोलले की एक नवीन कंपनी आली आहे आपली इंडियन आणि ती गोळी तुम्हाला 500च्या जवळपास पडेल, 500ला वगैरे.
हं, हं. अच्छा. हां, हां, हां.
ती तुम्ही चालू करून बघा, त्यांनी जर रिझल्ट आला तर छान.
हां.
मग मला ती गोळी सुरू झाली ताई, 500ला एक पडायची ती. माझे मला महिन्याला 15,000च्या गोळ्या व्हायच्या माझ्या.
म्हणजे रोजची ती गोळी एक घ्यावी लागायची?
हो, रोजची, रोजची 2 तास अगोदर घ्यावं लागायची ती, जेवणाच्या 2 तास अगोदर. तर मी काय करायची, ती गोळी घेऊन घ्यायची मग आपले कामं चालू, त्याच्यामध्ये 1.5-2 तास गेले का मग चहा वगैरे, चहा सुद्धा जमत नव्हता.
बापरे! हं, तुम्ही जॉब वगैरे करता?
नाही नाही मॅडम, मी हाऊस वाईफच आहे.
अच्छा, अच्छा.
माझी आणि फॅमिली कशी हां, सासरचे, त्यामुळे त्यांचाही खूप सपोर्ट होता.
अच्छा, सासरचे. हेल्पफुल आहे. हां, हां, हां.
हां, त्यामुळे सगळं हे ॲडजस्ट झालं. मी 1.5 वर्ष ते गोळी घेतली ताई, 15 म्हणजे महिन्याला 15,000च्या गोळ्या व्हायच्या.
बरं. 1.5 वर्ष?
हो, 1.5 वर्ष तरी कंटिन्यू घेतली. आणि मग काय झालं ताई, तर ते मेडिकलवाले दादा बोलले, की ही पण गोळी आता बंद होणार, कारण की जी जुनी कंपनी होती की नाही, त्या कंपनीने आक्षेप घेतला की इतकी स्वस्त दरात गोळी तुम्ही कशी काय देता म्हणून असं.
बापरे! हं. हं, हं. अरे!
तर हां, तर तुम्हाला ते सर बोलते, दादा बोलले, की तुम्हाला जुन्याच गोळ्या घ्याव्या लागेल.
परत ती 2000 वाली.
तिथून माझा प्रॉब्लेम सुरू झाला, ती माझ्या महिन्याला 40,000च्या गोळ्या व्हायच्या.
40,000च्या गोळ्या?
हो, महिन्याला, हो, महिन्याला. आणि घेतल्या पण 3-4 महिने.
आई गं! तुमच्या मिस्टरांचं कौतुक आहे हो ताई.
हां. हो, हो, मिस्टरांचं खूप कौतुक आणि माझ्या घरच्या लोकांचं पण.
हं. कारण एक शिक्षक व्यक्ती ना.
त्यांनी हो, शिक्षक व्यक्ती आणि ते आणि घरचे लोकं पण खूप सपोर्टिव्ह ताई.
हं.
म्हणजे त्यांनी असं म्हणजे कधीच कमी नाही पडू दिलं आणि त्यांना माहीत होतं की नाही आता मुली पण शिक्षणाच्या, हां, घरचा खर्च, तर ते स्वतःहून विचारायचे <chuckles> गोळ्याला पैसे आहे की नाही, स्वतः गोळ्या म्हणजे घ्यायसाठी पैसे द्यायचे.
हो ना? हं. हो. अय्या! बापरे! आणि मुलं केवढे आहेत तुमचे?
हो, हो. मला 2 मुली आहेत ताई. आता माझी दुसरी मोठी मुलगी ती CA intern सुरू आहे तिचं.
हं, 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 हं.
CA inter करत आहे आणि छोटी आता यावर्षी 9वीला आहे.
बापरे! लहान आहेत हो.
हो, लहान आहेत.
हं.
तर मग 1.5 वर्ष झालं, मग मी 40,000च्या त्या गोळ्या सुरू झाल्या, 2-3 महिने घेतल्या ताई.
मग?
मग खूप टेन्शनमध्ये ना, 40,000च्या गोळ्या, मग बाकीचा खर्च.
बरोबर आहे हो.
मग मी काय करायची, <chuckles> एक गोळी म्हणजे 15 गोळ्या मी आधी कसं आम्ही एका वेळेस बोलवत नव्हतो. 15 गोळ्या आधी, 15 गोळ्या नंतर असं.
हां, हां. हां, हां, हां.
तर 15 गोळ्या मी मग 1 महिना चालवायची. <chuckles> मिस्टरांना सांगायचंच नाही.
असं नाही करायचं हो ताई.
एक दिवस घेतली की 2 दिवसानंतर मग गोळी घ्यायची, असं माझं चालू झालं.
असं नाही करायचं हो ताई, औषधाच्या बाबतीत नाही करायचं.
हो. आणि कधी हो, आणि कधी मग कसं मग मला काही त्रास वगैरे व्हायचा नाही. आणि मग कधी त्रास कधी व्हायचा, पिरियड्सच्या वेळेस खूप त्रास व्हायचा, खूप ब्लीडिंग व्हायचं माझं.
हं, हं. हो, हो.
हो.
बरोबर.
5-6 ग्रॅमच राहून जायचं, इतकं म्हणजे व्हायचं त्यावेळेस.
एवढं कमी राहायचं रक्त?
हां, कमी राहायचं म्हणजे ते जास्त गेलं की ते कमी व्हायचं ना.
बरोबर.
असं. आणि त्याच पिरियडमध्ये ना ताई स्वामी माझ्या आयुष्यात आले.
अच्छा. हां.
म्हणजे कसं नवरात्र त्या गोळ्या चालू झाल्या आणि नवरात्रीचा काळ होता.
हां.
त्यावेळेस काय माहीत अचानक मला असं वाटलं की आपण रोज सकाळी भक्तिगीत ऐकायचे.
अच्छा. हां, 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 हां.
हो, मला असं देवाचे गाणे वगैरे ऐकायचे असं.
बरं वाटतं ऐकायला.
कारण स्वामींबद्दल वगैरे आधी काहीच माहीत नव्हतं.
हो.
फक्त माझ्या मिस्टरांची सर्व्हिस आधी अमरावती साईडला होती.
हं, हं, हं.
तर त्यामुळे कधीतरी मी कोणाच्या तोंडून ऐकलं असेल की स्वामी समर्थ महाराज हे गजानन महाराजांचे गुरु आहेत म्हणून असं, एवढंच.
हां, हां. स्वामी समर्थ. हं, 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 हं.
बाकी त्यांची प्रचिती वगैरे काहीच नाही असं.
हं, हं, हं.
हां, मग त्या नवरात्रीच्या पिरियडमध्ये मला भक्तिगीतं ऐकण्याची म्हणजे आवड निर्माण झाली आणि मी रोज भक्तिगीतं ऐकायची.
हं.
त्याच्यामध्ये मला तुमच्या चॅनलची ते लिस्टमध्ये नाव आलं, स्वामी ओम, हां, सत्य अनुभवांचा चॅनल.
अच्छा, लिंक आला. हां, हां. हां, हां.
मी म्हटलं सत्य अनुभवांचा चॅनल म्हणजे काय आहे म्हणून मी ओपन केला आणि मी तो अनुभव ऐकला.
हां. <chuckles> हं.
मग असं अनुभव ऐकता ऐकता रोज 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 ऐकायची 12-12 1-1 वाजेपर्यंत.
अच्छा. हां,
हो, आणि मग ते ऐकता ऐकता मग मला पण वाटलं आपण पण करायचं.
हं, हं, हं.
हां, मग मी काय केलं, मला आमच्या यवतमाळमध्ये मठ कुठं आहे हे सुद्धा मला माहीत नव्हतं.
अरे!
हां, हां, तर मग मी सर्च केला, मठ कुठे आहे ते शोधलं, मिस्टरांना घेऊन मी मठामध्ये गेली. आणि रोज रोज अनुभव ऐकत होते की नाही, मग बाया सांगतात नाही, मी हे करते, मी ते करते.
अरे वाह! हं.
मी सगळं घेऊन आले एका वेळेस, माळ आणि आपलं फोटो, हां, स्वामी चरित्र सारामृत, नित्यसेवेचं पुस्तक सगळं घेऊन आली.
हो, हो, हो. स्वामी चरित्र. हां, हां. हं.
हां, सगळं घेऊन आली आणि मग माझी सेवा मी चालू केली रोज, रोज रोज करणं असं.
अरे वाह! हं.
मग मी म्हटलं हां, आणि मग मला असं वाटलं की 11 गुरुवार वगैरे करतात बाया असं नाही का, त्या काही आपले प्रॉब्लेम असले तर.
हां, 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 हां.
मी म्हटलं आपण पण करावून बघावं. म्हणून मी मग सुरू केले ताई, मठात वगैरे जाऊन खडीसाखर नारळ वगैरे ठेवून आली आणि मग 11 गुरुवार माझे सुरू केले.
हं. हं, हं. हं.
तर बरोबर ताई, आणि मी स्वामींजवळ बोलली, स्वामी मला ह्या माझ्या गोळ्यानं कमी प्राइस, म्हणजे मला गोळ्या तर बंदच करायच्या आहे, पण माझी काही प्रारब्ध परत असेल <chuckles> तर माझ्या गोळ्याची किंमत तरी कमी करा, ज्या म्हणजे जुन्या किमतीला मिळेल तेवढ्या तरी मिळू द्या, असं मी बोलली ताई.
हं. <chuckles> आई गं! बरोबर. हां.
हां, म्हणजे कसं 15,000 एक मला थोडं हे होत होतं, पण 40,000 म्हणजे ते खूप, हां, खूप खूपच झालं.
हं. बरोबर 40 म्हणजे खूपच झाले ना ताई.
हां, आणि मग सुरू केलं आणि बरोबर ताई 8व्या गुरुवारला काय झालं, त्या मेडिकलवाल्या दादांचा फोन आला की एक MR आहे, त्याच्याकडे जुन्या गोळ्या काही शिल्लक आहे.
हं.
हां, हो, जुन्या गोळ्या काही शिल्लक आहे, तर तुमच्या 2-3 महिने आरामात जाईल, मे महिन्यापर्यंत चालणार त्या गोळ्या, असं.
अरे! हां. अरे वाह, वाह, वाह!
हं, असं त्यांनी सांगितलं.
हां, हां. बघा त्यांना पण किती काळजी आहे ना ताई.
हां, हो, त्यांचं खूप कौतुक ताई. माझे आता 2-3 वर्ष झाले मी गोळ्या घेत आहे की नाही, तर माझे मिस्टर म्हणजे ते स्वतःहून पाठवतात त्या गोळ्या.
हां. अरे बापरे! बघा.
ट्रॅव्हल्सनी पाठवतात आणि माझे मिस्टर मग इथून घेऊन येतात बस स्टॉपवरून.
हं.
विचार करा कोण नागपूरवरून, नागपूरवरून पॅकिंग वगैरे करून ट्रॅव्हल्सवाल्यांकडे देतात ते.
म्हणजे कुठून पाठवतात ते ट्रॅव्हल्सने? अय्या!
ट्रॅव्हल्सवाल्यांना मग ते फोन नंबर वगैरे देतात ते आणि ते येऊन मग इथे मग ते गोळ्या देतात.
हम्म.
म्हणजे त्यांचं मग खूप खूप म्हणजे हे <chuckles> हो ना, कोण करतं या काळामध्ये गोळ्या?
खरंच, खरंच. म्हणजे कोण कोणत्या रूपात येतं ताई सांगता येत नाही.
कोण, हो बरोबर आहे ताई तेच. तर मग ते पाठवतात ते गोळ्या एक झाला.
हं.
मग 8व्या गुरुवारला मग त्यांनी त्याचा कॉल केला. मग माझ्या मिस्टरांनी कसं 2-3 महिन्याच्या आम्ही घेऊनच घेतल्या ताई गोळ्या. हां, मी म्हटलं ठीक आहे, स्वामींनी छोटी का होईना पण ही एक आपली प्रचिती दिली की 2-3 महिने आपल्याला ह्या गोळ्या चालणार.
हं, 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 हं. बरोबर. दिल. बरोबर, बरोबर.
हां, आणि मग काय झालं ताई, अचानक मे महिन्यामध्ये आमचं ना अक्कलकोटला जाण्याचं ठरलं.
हां, हां.
म्हणजे काही धानीवानी नसताना.
अच्छा.
म्हणजे माझी नणंद की नाही डॉक्टर आहे.
हां.
हां, त्यांची काहीतरी एक्झाम होती.
बरं.
तर त्या एक्झाममध्ये त्यांना असं वाटलं की काहीतरी 2 ग्रुप असतात, आपण एक ग्रुप काही असा सबमिट केला नाही असं त्यांना डाऊट वाटला.
हं. हां, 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 हां.
हां, मग त्यांनी काय बोलल्या म्हणते की <chuckles> मी जर क्लिअर झाली तर मी सगळ्या कुटुंबाला घेऊन येईल अक्कलकोटला.
आई गं!
असं.
किती छान कुटुंब आहे तुमचं.
त्या एकदम बोलल्या. हो, हो, इतक्या त्या बोलल्या आणि मग ताई खरंच मग त्या क्लिअर झाल्या ना बरोबर. एका महिने 15 दिवसाचा रिझल्ट लागला आणि त्या क्लिअर झाल्या. मग आम्ही कसं सगळ्यांनी अक्कलकोटला जाण्याचं ठरवलं.
अच्छा. हां.
तर अक्कलकोटला काय झालं, ते त्यांनी मग त्यांच्या ड्युट्या वगैरे ऍडजस्ट करून सुट्ट्या टाकल्या.
हं, हं.
तर बरोबर ताई गुरुवारची 4 तारीख, तर 4 तारखेचीच म्हणजे त्यांना 4, 5, 6, 7 असे 3-4 दिवस सुट्ट्या मिळाल्या.
हं.
तर तो दिवस होता बरोबर गुरुवार.
अरे वाह!
आम्ही गुरुवारला इथून निघालो सगळे त्या ट्रेननीच म्हणजे आणि मग तिथे पुण्याला आम्ही शुक्रवारला पोहोचलो 8-9 वाजेपर्यंत.
अरे वाह! हं. हं.
आणि पुण्याहून मग कसं तिथून ट्रेन पकडली तर मग सोलापूरला पोहोचलो 1-1:30 वाजेपर्यंत.
हं. हां, हां, हां.
हां, आम्ही कधी आधीच हॉटेल वगैरे सगळं बुक करून ठेवलं होतं आणि छोटी अशी ट्रॅव्हल, आम्ही तर 11 लोकं आहो ना घरचे मेंबर.
हं. हो, हो.
हां, तेवढ्या लोकांसाठी म्हणून एक ट्रॅव्हल छोटी बुक करून ठेवली होती, आधीच अरेंजमेंट करून ठेवली होती.
हां, हां.
हां, आम्ही तिथे गेलो. त्या दिवशी ताई शुक्रवारला बरोबर ना बुद्ध पौर्णिमा होती, 5 तारखेची.
अरे वाह!
हो, आम्हाला काहीच माहीत नाही, मला तरी काहीच माहीत नाही की बुद्ध पौर्णिमा ही स्वामींची म्हणजे पौर्णिमा ही आवडती असते स्वामींची.
हां, हां. <chuckles>
तर त्या दिवशी बरोबर शुक्रवारला बुद्ध पौर्णिमेला पोहोचलो आम्ही आणि 1-1:30 वाजेपर्यंत हॉटेलमध्ये सगळे आंघोळ वगैरे फ्रेश वगैरे झालं आणि मग त्या गाडीनेच आम्ही पहिलं तुळजापूरचं दर्शन घ्यायचं.
हां, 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 हां. हां.
आमचं तुळजापूर, पंढरपूर, अक्कलकोट आणि गाणगापूर असे 4 ठिकाणं करायचं ठरलं होतं आधीच.
हं. हं. अच्छा. हां.
तर आम्ही तुळजापूरला गेलो ताई, तर तिथं खूप मोठा अनुभव आला की कसं आता गाडीतून उतरल्याबरोबर माझ्या तोंडामध्ये, आपण जर देवीच्या दर्शनाला गेलो तर तोंडामध्ये तेच नाव स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
हं. हां, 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 हां.
असं. आम्ही आणि आम्हाला काही पहिली वेळ ना, तर ते कसं उतरल्यानंतर आधीपासून दुकानं लागतात, तर कितीतरी लांब मंदिर आहे, हो की नाही?
हं, हं.
हां, तर आम्ही कसं एक दोन दुकानं जाऊ दिलं आणि एका ठिकाणून नाही ताई मंदिर म्हणजे दुकानामधून ओटीचं सामान घेतलं.
हां, हां.
हां, माझी नणंद आणि मी, म्हणजे ताई आणि ताई आणि नंदई माझी, ते दोघं समोर होते, मी त्यांच्या मागे, माझ्या मागे माझी सासू वगैरे सगळे, आम्ही असे सगळे, गर्दी होती ना पौर्णिमा असल्यामुळे.
हं. बरोबर, बरोबर.
हां, तर आम्ही असं जात होतो ताई, तर एका दुकानाच्या बाहेर एक व्यक्ती अशी हाताचे घडी घातलेले उभे होते. हां, हां, हो, डाव्या साईडला जाताना.
अच्छा. हां.
आणि मला का म्हणतात ते, ओ ताई, ओ ताई.
हं.
मी त्यांच्याकडे बघितलं, ओ ताई तुमच्या बांगड्या पडल्या ना खाली. हं, मी अशी मागं वळून बघते ताई, तर मी त्यांच्याकडे बघतच राहिली.
अरे!
ओ ताई तुमच्याच पडल्या ना. मी म्हटलं माझी टोपली भरलेली नाही, माझी टोपली एकदम समोर, ओटीचं सामान काही एवढं म्हणजे फुल भरूनही नव्हतं ना.
अय्या! हं. बरोबर.
मी म्हटलं माझ्या बांगड्या पडल्या.
हां.
मी मागं वळून पाहते ताई, तर खरंच कागदात गुंडाळलेल्या बांगड्या होत्या तिथं पडलेल्या.
अच्छा. हां.
हं. आणि मी म्हणजे मी काय केलं, पाहिलं, पण माझ्या म्हणजे डोक्यामध्ये एकच चमक मारली की माझं काहीतरी चुकलं म्हणून देवीला माझ्या बांगड्या स्वीकारायच्या नसेल, <chuckles> असं माझ्या डोक्यात आलं.
आ.
आणि मी त्याच म्हणजे माझी मतीच भ्रष्ट झाल्यासारखी झाली त्यावेळेस.
हं.
मी स्तब्ध उभीच राहिली, काहीच नाही.
अरे!
हां. आणि मग त्याच्यानंतरच मला ना काहीच आठवत नव्हतं असं काय झालं काय नाही. मग आई आल्या, म्हणजे माझ्या सासूबाई, काय झालं?
हं. हां.
मी म्हटलं आई माझ्या बांगड्या पडल्या <chuckles> असं.
हं,
तर मग आई म्हणे बरं ठीक आहे, काही होत नाही. आणि मग त्यांनी मला एवढं आठवते की त्यांनी त्या बांगड्या कपाळाला लावल्या अशा, म्हणजे माफ करा असं काही म्हटलं.
हं. हां, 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 हां.
असं. आणि मी स्तब्ध उभीच ताई. हां. आणि मग त्यांच्या त्या व्यक्तीचा मला आवाज कसा येतो अजून, फुटल्या वगैरे असेल पहा ना, बांगड्या पडल्या होत्या खाली आणि तुमच्याच पडल्या होत्या ना, मी स्वतः डोळ्यांनी पाहिल्या असं म्हटलं.
हं. हं. अरे बापरे! हं, हं.
असं म्हटलं त्यांनी.
हं.
आणि मी तरी शांतच. खरंच ताई कागदातून पाहिल्या ना बांगड्या, तर ते एक बांगडी फुटलेली आणि 5 बांगड्या चांगल्या.
हां. अरे बापरे!
हो, हो, आणि त्या 5 बांगड्या माझ्या ओटीत टाकल्या. हां, कोणी टाकल्या, काय टाकल्या काहीच माहीत नाही.
हां.
आणि मी सरळ, हो, म्हणजे त्यांनीच टाकल्या का आईने टाकल्या काहीच माहीत नाही.
अरे!
मी सरळ सरळ म्हणजे मागे वळून पाहिलं नाही, त्यांच्या चेहऱ्याकडे पाहिलं नाही, का नमस्कार केला नाही, काहीच नाही.
हं, हं, हं.
किंवा मग त्यांना thank you सुद्धा म्हटलं नाही, धन्यवाद ताई असं आपण म्हणतो ना, सुचलंच नाही मला त्यावेळेस.
हां. अय्या! <chuckles> हो, हो. हां.
आणि सरळ सरळ जायला लागले. माझ्या डोक्यामध्ये एकच विचार, बांगड्या म्हटलं पडल्या कशा, मला दिसल्या नाही. आणि ऑलरेडी त्या पॅकेटमध्ये बांगड्या आधी पॅक केलेल्या असतात ना ओटीच्या सामानामध्ये, हां, सेपरेट काही बांगड्या देतच नाही कोणी.
हो, हो, हो.
मी म्हटलं माझ्या बांगड्या कशा काय पडल्या, माझ्या पडल्या, माझ्या बांगड्या पडल्या असेल तर मग ताईच्या बांगडी ओटीमध्ये असायला पाहिजे त्या बांगड्या दुसऱ्या, असं एकाच दुकानातून घेतल्यानंतर.
बरोबर. हं. हं, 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 हं.
मग आम्ही गेलो असा विचार करत करत, मग तिथं गेल्यानंतर आमच्यासोबत जे जेंट्स लोक होते ते सगळे विचारपूस करायला लागले की आतमध्ये कुठून जायचं वगैरे असं.
बरं. हं, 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 हं.
मग मी आईला म्हटलं, आई म्हटलं मला विचारच पडत आहे बांगड्या. आई पण तेच विचार करत होत्या की बांगड्या पडल्या कशा आणि हिच्या बांगड्या ओटीमध्ये तर बांगड्या दिल्याच नाही वेगळ्या अशा कागदात गुंडाळलेल्या असं म्हणून. हा, हो.
हां, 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 हां.
मग मग मला अनुभव आठवायला सुरुवात झाली आधीचे.
<chuckles>
मी म्हटलं बाया वगैरे सांगतात की असं असं अनुभव येते, स्वामी दर्शन देतात काय कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये.
हां, हां.
मग मला क्लिक झालं की बापरे, ते स्वामी तर नव्हते बांगडे, ताईच्या ओटीमध्ये बांगड्याच नाही ताई.
बघा.
आणि त्या माझ्याच ह्याच्यामध्ये कशा, आणि त्या ऑलरेडी पॅक केलेल्या बांगड्या होत्याच ना, दोन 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 अशा.
बरोबर. हो, हो. बरोबर.
हा, नारळ ते खडीचा म्हणजे खारीक वगैरे सगळे पॅक केलेलं असतात ना ओटीचं सामान.
हं. बरोबर. हं.
हा, मग आम्ही माझ्या डोक्यामध्ये तेच होते. मग माझ्या मुली सगळ्या सांगायला लागल्या, म्हणजे माझे सासरे वगैरे सगळे आले, ते म्हणत होते की बांगड्या त्यांनीच उचलून आणल्या म्हणते त्या.
हं, हं. अय्या!
<chuckles> हो, त्यांनीच बांगड्या उचलल्या ताई, आणि त्यांनीच त्या कागद वगैरे फाडला आणि फाडले, ते फुटलेली बांगडी फेकून दिली आणि 5 बांगड्या माझ्या ओटीत टाकल्या. ह्या 5 बांगड्या चांगल्या आहे, ह्या घेऊन जा म्हणून असं.
अय्या! बघा. हां.
हो, हे एक झालं. मग मला असं वाटलं की ते स्वामीच होते. मग आईला पण म्हटलं, आई पण म्हणे हो तेच असू शकते म्हणे, कारण की अनुभवामध्ये आपण ऐकतो ना असं म्हणून.
हं, हं. हं.
मग आम्ही दर्शन वगैरे घेतलं, ओटी वगैरे दिली, सगळं झालं.
<coughs>
येताना ताई मी बघितलं ते व्यक्ती मला कुठंच दिसले नाही. मग मला हळूहळू क्लिक झालं ताई की ते व्यक्तीने 27-28च्या वया, 30 जास्तीत जास्त 30, हा.
अय्या! तिथे स्वामी होते.
आणि ते का घालून होते म्हणजे ऑरेंज कलरचा त्यांचा वरचा सदरा ऑरेंज, हा, कानामध्ये रुद्राक्ष, गळ्यात माळ होती त्यांच्या, हा, स्वामींसारखा टिळा लावून होते ते, पण व्हाईट ऑफ व्हाईट पॅन्ट होता आणि उपर नसते खांद्यावर दुपट्टा, ते घालून होते ते.
अच्छा. <coughs> हां, हां. अरे बापरे! हां. हो. अच्छा. हो, हो.
<chuckles> मग मला असं म्हणजे हे झालं की बापरे, मग मला पूर्ण विश्वास झाला की ते स्वामीच होते असं, बिलकुल बिलकुल असं.
अरे बापरे! हो, खरं आहे.
आणि मग असं वाटत होतं बापरे, स्वामीच्या जवळ येऊन सुद्धा मी तुम्हाला ओळखू शकली नाही.
<coughs> हो ना, होतं हो ताई.
आता नमस्कार सुद्धा केला. बिलकुल म्हणजे माझं हेच होऊन गेलं म्हणजे कसं ते आठवतच नव्हतं मला त्यावेळेस ना, मला सुचलंच नाही काय करावं काय नाही असं.
हो, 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 हो.
मग दर्शन झालं, मग तिथून आम्ही पंढरपूरला गेलो, ते दर्शन झालं.
हं.
दुसऱ्या दिवशी मग अक्कलकोट सगळे दर्शन वगैरे झाले. मग आम्ही परत आलो इकडे आमच्या यवतमाळला.
हं. हं.
यवतमाळला आल्यानंतर कसं मे महिना पण संपला आणि माझ्या म्हणजे गोळ्या पण संपल्या.
हं. हं.
मग मी म्हटलं आता यांना, आता म्हटलं मेडिकल दादाला फोन करा, कारण आपल्याला कसं गोळ्या घेतल्याशिवाय पर्याय नाही.
बरोबर.
हां, मग यांनी फोन केला तर ताई सांगू तुम्हाला, ते दादा बोलले की ताई आता तुमच्या गोळ्याची किंमत कमी झाली.
हं. अरे वाह!
हो हो.
<chuckles>
नवीन 2-3 कंपन्या आपल्या इंडियन कंपनी आल्या आहे, तर तुम्हाला आता महिन्याला म्हणजे कमी किमतीच्याच गोळ्या मिळणार.
अरे वाह, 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 वाह!
बापरे! आणि जेव्हा हे प्रकरण झालं की नाही, तर मग मी हॉटेलवर आल्यानंतर माझ्या बहिणीला वगैरे सांगितलं फोन करून, असं असं झालं.
हं, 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 हं.
ते म्हणे ताई ते फुटलेली बांगडी घेऊन गेली नाही तर तुझ्या मागचं ते विघ्न घेऊन गेले.
खरंच, खरंच हो ताई.
आणि हो ते एक झालं. आणि आणि आई म्हणत होत्या म्हणजे सासूबाई माझ्या, ते बांगड्या दिल्या म्हणे तर तुला सौभाग्य दिलं म्हणे स्वामींनी, अशा म्हणत होत्या.
अगदी, अगदी खरं आहे.
आणि खरंच ताई मी आल्यानंतर ना लगेच मग मे महिना संपला आणि माझ्या गोळ्या हे झाल्या, तर ते मेडिकलवर दादा बोलले की तुमच्या गोळ्याची किंमत आता कमी झाली आणि तुम्हाला आता माझ्या महिन्याला 15,000च्या गोळ्या होतात.
हां. हं. ओह!
हो. आणि रिझल्ट पण खूप छान आहे.
बघा.
आणि ते गोळ्या पण मी आता रेग्युलर पण घेत नाही, पण काहीच त्रास नाही ताई.
हो ना?
हो हो.
नाही, नाही. आता अनुभव शेअर केला ना ताई, तुमच्या गोळ्याच बंद होतील बघा आता पुढच्या अनुभवात.
मोठा. हो हो. हो. आणि ताई सांगू का तुम्हाला, हा अनुभव माझा पहिला झाला आणि दुसरा याच्यानंतर पण मला अनुभव आहे, तो मी नंतर शेअर करेल.
हं.
आणि तो अनुभव जेव्हा म्हणजे म्हणजे यायच्या अगोदर मी बोलली होती की स्वामी जर मला हा अनुभव आला ना तर मी सुनीता ताईंना हा अनुभव शेअर करेल.
हां, हां. हं. अच्छा. हां, हां, हां.
आणि मला त्याचा रिझल्ट पण मिळाला. एक वर्ष होऊन गेलं पण मी अनुभव काही शेअर केला नाही. म्हणजे मला आणि आता मला याच्यानंतर पण बाकी कामासाठी मी बरेचसे संकल्प वगैरे केले, पण माझं एकही काम झालं नाही.
अच्छा.
तर मला आत्ता रिअलाइज होऊन राहिलं की मी बोलली होती, स्वामींना केला नाही, त्यामुळे माझे कोणतेच काम होत नाही असं मला.
हां. आणि अनुभव शेअर केला नाही. हां. बरोबर.
आणि
आता नक्की होणार.
स्वामींच्या समोर बसली की नाही तर मला असं म्हणजे स्वतःचीच हे वाटते की बापरे, मी शब्द देऊन सुद्धा पाडला नाही स्वामी तुम्हाला.
<chuckles> बरोबर.
नेहमी नेहमी मला हेच आठवते. मी अनुभव दुसरा पण आहे माझा, तो मी नंतर शेअर करेल.
हं.
आता वेळ पण झाला ना.
बरं, बरं. नाही तसं काही नाही.
पण नंतर करेल मी आता.
बरं, बरं. मी हा शेअर करते हां ताई.
तुम्हाला पण आता 10 वाजून गेले ना. हो ठीक.
समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.